जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमध्ये महायुतीचा संवाद मेळावा अठ्ठावीस एप्रिल रोजी उल्हासनगर तीन मधील रेजन्सी हॉल या ठिकाणी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई व मित्रपक्ष महायुतीचा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे, प्रमोद हिंदुराव, आनंद परांजपे, गोपाळ लांडगे, आमदार कुमार आयलानी, प्रदीप रामचंदानी, जमनू पुरस्वानी, मीना आयलानी, लीलाबाई आशान, राजेंद्र चौधरी, अरुण आशान, भगवान भालेराव, भारत गंगोत्री, सोनिया धामी, जीवन इदनानी, होम नारायण वर्मा, बाळा श्रीखंडे, उत्तर भाजपा भारतीय मोर्चा आघाडीचे अध्यक्ष संजय गुप्ता यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र.